नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त नांदुरात वॉक फॉर युनिटी, ठाणेदार श्री जयवंत सातव यांचे नागरिकांना आवाहन. नांदुरा, आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारताचे पहिले गृहमंत्री आणि राष्ट्राच्या अखंड एकतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यासाठी नांदुरा पोलीस ठाण्याच्या वतीने येत्या एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वॉक फॉर युनिटी या जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे विशेष आवाहन नांदुरा पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री जयवंत सातव यांनी नागरिक, शिक्षक, विद्यार्थी व सामाजिक संघटनांना केले आहे. या रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदुरा येथून होणार असून शहरातील सर्व शासकीय व खासगी शाळांमधील शिक्षक, विद्यार्थी तसेच सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. ठाणेदार सातव यांचे आवाहन. ठाणेदार श्री जयवंत सातव म्हणाले की, भारताचे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा राष्ट्रीय एकता दिवस हा देशातील एकता, बंधुता आणि राष्ट्रनिष्ठेचा उत्सव आहे. प्रत्येक नागरिकाने वॉक फॉर युनिटी मध्ये सहभागी होऊन देशाच्या अखंडतेचा आणि एकतेचा संदेश द्यावा. त्यांनी पुढे सांगितले की, एक भारत श्रेष्ठ भारत या संकल्पनेला बळ देण्यासाठी नागरिकांचा सक्रिय सहभाग अत्यावश्यक आहे. नांदुरा पोलीस विभागाने या उपक्रमासाठी पूर्ण तयारी केली असून शहरातील प्रमुख मार्गावरून ही रॅली शिस्तबद्धपणे पार पडणार आहे. सरदार पटेल, एकतेचे शिल्पकार. अठराशे पंचाहत्तर साली गुजरातच्या नडियाड येथे जन्मलेले सरदार वल्लभभाई पटेल हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक महत्त्वाचे नेते होते. वकील म्हणून करिअर करत असताना त्यांनी जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी न्यायाचा मार्ग स्वीकारला. स्वातंत्र्यानंतर त्यांनी देशातील पाचशे बासष्ट संस्थानांचे एकत्रीकरण करून भारताला अखंड राष्ट्ररूप दिले. हीच त्यांची ऐतिहासिक कामगिरी. त्यांच्या दृढ इच्छाशक्ती, राष्ट्रप्रेम आणि अटळ नेतृत्वगुणांमुळेच आज त्यांना लोखंड पुरुष म्हणून ओळखले जाते. त्यांच्या विचारांतून देशाच्या एकतेचे बळ दिसते. आपली एकता हीच आपली सर्वात मोठी शक्ती आहे. कार्यक्रमाचे महत्त्व. नांदुरा शहरात आयोजित वॉक फॉर युनिटी या उपक्रमाद्वारे युवा पिढीला देशभक्ती, एकता आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश देण्याचा प्रयत्न आहे.
या कार्यक्रमाद्वारे सरदार पटेलांच्या विचारांना अभिवादन आणि राष्ट्रीय एकतेचा संकल्प नागरिकांकडून केला जाणार आहे. जयवंत सातव यांचे शेवटचे आवाहन. ऑक्टोबर एकतीस रोजी सकाळी नागरिकांनी, शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात हजेरी लावून वॉक फॉर युनिटी मध्ये सहभागी व्हावे. चला, लोखंड पुरुष सरदार पटेलांच्या विचारांना सलाम करून एकता हीच शक्ती हा संदेश समाजात पोहोचवूया.
दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे Walkathon for Unity, Walk for Unity हा आयोजित करण्यात आलेला आहे. नांदुरा पोलीस स्टेशन अंतर्गत सदर कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी महाराज चौक, नांदुरा येथे सकाळी साडेसात वाजता आयोजित केलेला आहे. तरी नांदुरा शहरातील सर्व नागरिकांना, महाविद्यालयीन व माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना आम्ही आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने सदर वॉक फॉर युनिटी या कार्यक्रमात सहभागी व्हावे. धन्यवाद.